बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये अतिशय भयंकर घटना घडली आहे. प्रियकरानं आपल्या प्रेयसीची निर्घृण हत्या करून तिचा मृतदेह शेतात पुरल्याची घटना समोर आली. या भयंकर घटनेमागे लव जिहादची शंका उपस्थित केली जाते. नेमकं काय आहे प्रकरण, कशी घडली आहे घटना, जाणून घेण्यासाठी पाहत रहा संघर्ष न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. जालना शहरातील जमुना नगर या ठिकाणची रहिवासी मोनिका सुमित निर्मळ, वय वर्ष तीस, ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून काम करत होती. नेहमीप्रमाणे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कामावर गेलेली मोनिका रात्री उशिरापर्यंत घरी पोहोचलीच नाही, म्हणून तिच्या आईला काळजी वाटू लागली आणि तिच्या आईने कदीम जालना पोलीस स्टेशन जालना येथे तक्रार दाखल केली. मात्र दोन दिवसांनी मोनिकाच्या फोनवरून तिच्या आईला मी सुखरूप आहे, मी लग्न केलंय, दोन वर्षांनीच आता परत येईल असा मेसेज आलाय आणि यामुळे तिच्या आईची चिंता ही जास्तच वाढली आणि तिच्या आईने मोनिकाला परत फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन काही लागत नव्हता. म्हणून त्यांची शंका जास्तच वाढली आणि तिची आई आणि नातेवाईकांनी मिळून जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेतली आणि या प्रकरणात पूर्ण लक्ष घालण्याची मागणी केली आणि जालना पोलिसांनी तपास चक्र गतिमान करून मोनिकाचा प्रियकर शेख इरफान याला ताब्यात घेऊन चौकशी केली. मात्र त्याने आपला काही संबंध नसल्याचं सांगितल्याने त्याला सोडून देण्यात आलं. खरं तर गुन्हेगाराला सोडून दिलं असलं तरी त्याच्या संशयास्पद हालचालींवर पोलिसांची नजर अतिशय बारीक होती. <clears throat> पोलिसांनी इरफानच्या कॉल डिटेल सोबतच लासूर येथील स्टेशनचे C C T V footage तपासायला सुरुवात केली. त्याने मोनिकासोबत केलेले तासनतास संभाषण आणि सहा फेब्रुवारी लासूर स्टेशन येथे सी सी टी व्ही फुटेजमध्ये मोनिका व इरफान दोघे एकत्र दिसले. पोलिसांनी गुरुवारी पुन्हा इरफानला ताब्यात घेतलं आणि घाबरून त्याने आपलं तोंड उघडं केलं. लासूर येथील शेतातील पडक्या घरात लोखंडी अँगलला गळफास देऊन तिला आपल्या शेतात पुरल्याची माहिती आरोपी इरफानने पोलिसांना दिली. पोलिसांनी त्याला आता बेड्या ठोकल्यात. पुढील तपास जालना पोलीस करत आहे. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.